काय करते आई?
बाळा आहे ना, आपल्याला बटाट्या भाजी करते आता. पटकन करते मस्त पैकी गरम गरम बटाटा भजी.
क्रिस्पी बनव.
ओके. बटाटे खिसून घेऊयात आपण.
हे काय करते आई तू?
हे बटाटा खिसते. एकदम बारीक बारीक कापून घेऊयात आपण ह्याला. नाही, कापून टाकलं तरी पण चालते आणि कुटून टाकलं तरी पण चालते. तर आपण कापूनच टाकूया.
किती उशीर लागला?
ते ना थोडीशी लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि ओवा घेतला आहे. हे आहे ना आपण ह्याच्यात टाकून देऊयात आता थोडंसं थोडंसं, म्हणजे एक चमचा घेतला, एक एक चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचाच ओवा घेतला आहे. हे टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. थोडंसं बेसन घेतलं आहे आणि तांदळाचं पीठ हे ना ह्याच्यात. हे तांदळाचं पीठ आहे, एक 3 चमचे टाकून घेऊयात आपण.
3 चमचे. बाकीचं ठेवून देऊयात आपण. आणि बेसन थोडंसं थोडंसं म्हणजे एक डब्बा घेऊन घेऊया आपण सगळंच.
या या.
बाजूला सांडायची गरज नाही नाही काहीच नाही. थोडंसं मीठ टाकून घेऊया त्याच्यात, म्हणजे चवीपुरतं नाही का. थोडं थोडं करून पाणी टाकूया त्याच्यात आपण. थोडंसं आहे ना बेकिंग सोडा टाकूयात आपण ह्याच्यात, थोडासाच एक चिमट भरच, कारण हात ओला होता त्याच्यामुळे हाताने नाही टाकलं मी. हे असं मळून घ्यायचं पीठ, पातळ नाही करायचं, असं घट्ट असेल ना तर मस्त होतात भजी मग. आधी बघूयात आपण गरम झालं आहे का तेल. नाही गरम झालं पाहिजे तसं आपल्याला.
छान सोडते आई.
असं करीच
हो.
असं मस्त सोडायचं. ओके.
आई छान कुरकुरीत कर हा.
ओके.
आई वास खूप छान येतोय.
छान येतं ना?
हो.
2 मिनटं थांब, खाऊन सांग मग मला कसं झालं ते.
हो.
मस्त बारीक गॅसवर असं लाल होसपर्यंत तळायचं.
एक मी खातो आणि हे बारीक खातो.
बाळांनो, मला पाणी घ्या थोडंसं.
खूप छान झालेत, कुरकुरीत झालेत आहे.
मस्त झाल्यात ना?
खूप छान. आई, हे मधून चिरे का टाकते तू?
कारण आहे ना बाळा, ही अख्ख्यात जर असं टाकले ना मिरच्या तर ते उडत्यात, ते आत नाही का तेलात फुटत्यात आणि उडत्यात मग आपल्या अंगावर. त्याच्यासाठी आपण चिरा काढायच्या त्याच्यावर, म्हणजे ते उडत पण नाही. मीला कापणार नाही आज या मिरच्यांना, अख्ख्याच ठेवणार आहे मिरच्या.
आई, मीठ तरी टाकायचं याच्यामध्ये मिरच्यांना?
नंतर काढून झाल्यावर टाकायचं बाळा. मीठ टाकून घ्या, भरपूर मीठ टाकायचं ह्याच्यात, काय खराट लागत नाही किंवा काय नाही, उलट चव येते ह्याने.
हे काय घेते आई तू?
ही केचप घेते बाळा, टोमॅटो सॉस.
कुरकुरीत मस्त लागेल त्याच्याबरोबर.
हां, खाऊन बघा.
हे खाली कर.
आपली तयार आहेत खायसाठी.